Buldhana जिल्ह्यामध्ये जेवढ्याही नेत्या झाल्या, भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय नेते अध्यक्ष नड्डाजींची सभा बी जळगाव मतदारसंघामध्ये फार मोठी झाली. कालची मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याच्या उपस्थितीत महायुतीची प्रचंड सभा खामगावमध्ये झाली की जी सभा आमची महायुतीची विजयी सभा असते. मागच्या तीनही लोकसभा निवडणुकीमध्ये आम्ही शेवटच्या सभा खामगावला घेतल्या, त्या प्रचंड यशस्वी झाल्या. कालचीही सभा यशस्वी झाली. आजही गडकरी साहेबांची या ठिकाणी या चिखली शहरामध्ये मोठा देवीचा उत्सव असताना काल लोक थकलेले होते. काल खामगावच्या सभेमध्ये सगळी लोकं आलेली होती, तरीसुद्धा उत्साहानं लोकं या ठिकाणी भरभरून आलेत. मुख्यमंत्र्याच्या बुलढाण्याच्या सभा चांगल्या झाल्या, प्रचंड असा प्रतिसाद आहे.
फाईट कोणासोबत राहणार काय वाटतं तुम्हाला?
मी तुम्हाला मागच्या वेळी सांगितले की आमची फाईट आमच्यासोबतच आहे. मागच्या वेळेस आम्हाला 1,33,000चं मताधिक्य होतं, यावेळेस ते आम्हाला 2,66,000च्या पुढं आम्हाला न्यायचं आहे. त्यामुळं आमची दुसऱ्या कोणासंगही फाईट नाही.